आज दहावीच्या विद्यार्थ्यांचा मराठीचा पहिला पेपर पार पडत असताना चाळीसगाव तालुक्यात शिक्षण विभागाने कॉपी रोखण्यासाठी हायटेक व्यवस्था लागू केली आहे. सीसीटीव्ही कॅमेरे, व्हिडिओ रेकॉर्डिंग आणि थेट वार रूममधून देखरेख. त्यामुळे आता प्रत्येक हालचालीवर तिसऱ्या डोळ्याची नजर असणार आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ अंतर्गत सुरू असलेल्या दहावीच्या परीक्षेचा आज मराठी विषयाचा पहिला पेपर होता. चाळीसगाव तालुक्यात एकूण पंधरा परीक्षा केंद्रांची व्यवस्था करण्यात आली आहे. सर्व केंद्रांवर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची निगराणी ठेवण्यात आली असून संपूर्ण परीक्षा प्रक्रियेचे व्हिडिओ रेकॉर्डिंग केले जात आहे. सहाय्यक पर्यवेक्षकांच्या मोबाईलवरून प्रत्येक केंद्रावरील हालचाली पेपर संपेपर्यंत टिपण्यात येत आहेत. या सर्व हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी शिक्षण विभागात विशेष वार रूम तयार करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनी बैठक व्यवस्था बदलल्यास किंवा कोणतीही संशयास्पद हालचाल केल्यास ती तात्काळ शिक्षण विभागाच्या निदर्शनास येणार आहे. परीक्षा पारदर्शक आणि कॉपीमुक्त वातावरणात पार पडाव्यात यासाठी सर्व पंधरा केंद्रांवर सीसीटीव्ही आणि व्हिडिओ रेकॉर्डिंगची व्यवस्था करण्यात आली आहे. वार रूममधून सतत देखरेख ठेवली जात आहे. विद्यार्थ्यांनी नियमांचे पालन करून प्रामाणिकपणे परीक्षा द्यावी, अन्यथा गैरप्रकार आढळल्यास कठोर कारवाई करण्यात येईल. कॉपीला आळा घालण्यासाठी शिक्षण विभागाचा तिसरा डोळा सज्ज झाला असून प्रशासनाकडून कडक नजर ठेवली जात आहे. Anand Gangurde, India Sting news, Chalisgaon.
आज वीस फेब्रुवारीपासून इयत्ता दहावीची परीक्षा चालू झाली असून चाळीसगाव तालुक्यात एकूण पंधरा सेंटर असून शहरी भागात पाच सेंटर आहेत व ग्रामीण भागात दहा सेंटर आहेत. या प्रत्येक सेंटरवर माननीय गट विकास अधिकारी यांच्या आदेशान्वये एक एक भरा बैठे पथक म्हणून दिलेलं आहे. प्रत्येक सेंटरला एक बैठे पथक दिलेलं असून त्याचप्रमाणे प्रत्येक सेंटरवर सी सी टी व्ही कॅमेरे व झूमद्वारे प्रक्षेपण करण्याबाबत सूचना दिल्या आहे. त्याचं कंट्रोलिंग तालुका स्तर आता गट साधन केंद्रात चालू आहे. त्याची पाहणीसाठी मी आलो होतो. असे एकूण प्रत्येक सेंटरप्रमाणे दोनशे सत्तेचाळीस कर्मचारी पर्यवेक्षक नियुक्त आहेत, तेवढे ब्लॉक आहेत, त्यामुळे तेवढे कर्मचारी त्या ठिकाणी आहेत. केंद्र संचालक व इतर स्टाफ मिळून असे साधारणतः तीनशे लोक एकूण कर्मचारी या दहावीच्या परीक्षेसाठी कार्यरत आहेत. धन्यवाद.